शनिवार आणि रविवारची सुट्टी, त्यात दिवसभर ढगाळ वातावरण असल्यामुळे दौलताबाद किल्ला बघण्यासाठी पर्यटकांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. शनिवार आणि रविवार 2 दिवसात हजारो पर्यटकांनी किल्ला बघण्यासाठी हजेरी लावली होती. शनिवार आणि रविवारची सुट्टी असल्याने पर्यटकांच्या गर्दीने किल्ला परिसर बहरून गेला होता. श्रावण महिन्यात घृष्णेश्वर मंदिर, भद्रा मारुती मंदिर येथे भाविक आणि पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी असते. त्याचबरोबर याच मुख्य रस्त्यावर असलेल्या दौलताबाद किल्ला बघण्यासाठी सुद्धा पर्यटक मोठ्या प्रमाणे येत असतात. किल्ला बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी झाल्याने येथील व्यावसायिकांना देखील सुगीचे दिवस आले आहेत. हॉटेल चालक, फळ विक्रेते, फोटोग्राफर, गाईड, पुस्तक विक्रेते, कटलेरी विक्रेते यासह विविध व्यावसायिक दिवसभर व्यस्त असल्याचं बघायला मिळालं. या ठिकाणी असलेली पार्किंग देखील फुल झाल्याचं यावेळी बघायला मिळालं. दौलताबाद किल्ला परिसरातच खुलताबाद, सुलीभंजन, वेरूळ लेणी, घृष्णेश्वर मंदिर, म्हैसमाळ आदी पर्यटन स्थळे असल्याने पर्यटकांची नेहमी गर्दी होत असते. त्यातच शनिवार आणि रविवारची सुट्टी असल्याने पर्यटकांनी मोठी गर्दी केल्याचं बघायला मिळालं. Javed Shaikh, MCN news, Daulatabad, Chhatrapati Sambhajinagar.